बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, आज हिंगोली शहरात मनोज जरांगेंच्या उपस्थितीत जनजागृती शांतता रॅली निघणार आहे. ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी सरकारला दिलेला अवधी तेरा जुलै रोजी संपणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात जनजागृती शांतता रॅली मनोज जरांगेंच्या उपस्थितीत निघणार आहे. या रॅलीला हिंगोली जिल्ह्यातून आजपासूनच सुरुवात होईल. मनोज जरांगे पाटील यांना हिंगोली जिल्ह्यातील सकल मराठा बांधवांकडून एकावन्न उखळी तोफांची सलामी देण्यात येणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील लाखो मराठा समुदाय या रॅलीत सहभागी होणार आहे. तर आज हिंगोली शहरात मनोज जरांगेंच्या उपस्थितीत जनजागृती शांतता रॅली निघणार आहे. ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी सरकारला दिलेला कालावधी तेरा जुलै रोजी संपणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात जनजागृती शांतता रॅली मनोज जरांगेंच्या उपस्थितीत निघणार आहे. या रॅलीला हिंगोली जिल्ह्यातून आजपासून सुरुवात होणार आहे. मनोज जरांगे पाटील यांना हिंगोली जिल्ह्यात सकल मराठा बांधवांकडून एकावन्न उखळी तोफांची सलामी देण्यात येणार आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी दिनेश कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. दिनेश, किती वेळात या रॅलीला सुरुवात होणार आहे?
किरण, आता काही क्षणातच मनोज जरांगे पाटील जे आहेत ते हिंगोली शहरामध्ये दाखल होत आहेत आणि त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी जी आहे ती सकल मराठा बांधवांच्या वतीने करण्यात आली. आपण पाहू शकतो क्रेनच्या सहाय्याने मनोज जरांगे पाटील यांना भरगच्च असा मोठा हार जो आहे घालण्यात येणार आहे आणि त्यांचं हिंगोली शहरामध्ये जंगी स्वागत करण्यात येणार आहे. या ठिकाणी पाच जेसीबी देखील आपल्याला दिसत आहेत. जेसीबीच्या सहाय्याने फुलांची आणि गुलालाची उधळण करत मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत जे आहे ते हिंगोली शहरामध्ये मोठ्या जल्लोषात करण्यात येत आहे आणि या, या ठिकाणाहून मनोज जरांगे या ठिकाणी येतील आणि या ठिकाणाहून थेट ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून त्यांची जनजागृती शांतता रॅली जी आहे ती हिंगोली शहरामधून निघेल. तब्बल दोन ते तीन लाख मराठा बांधव जे आहेत ते या रॅलीमध्ये सहभागी होणार असल्याचा दावा देखील सकल मराठा बांधवांच्या वतीने करण्यात आला होता आणि आता काही क्षणातच मनोज जरांगे पाटील यांची आतुरतेने मराठा बांधव जे आहे ते वाट पाहताना आपल्याला दिस-, पाहताना मिळत आहेत. किरण,
अगदीच दिनेश, हिंगोलीतून ते कुठे कुठे जाणार आहेत, त्यांचं शेड्यूल एकंदरीत कसं असणार आहे?
मनोज जरांगे पाटील आता हिंगोली शहरामध्ये दाखल होतील. अकोला बायपास परिसरामध्ये त्यांचं आगमन होईल. येथून ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतील. रेस्ट हाऊस जवळ जे छत्रपती शिवाजी महाराज यांचं पुतळा जे आहे त्या ठिकाणी ते छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतील आणि त्या ठिकाणाहून हिंगोली शहरातून शहरातल्या प्रत्येक चौकामधून ही रॅली जी आहे ती जाणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या देखील पुतळ्याला ते पुष्पहार अर्पण करतील आणि या रॅलीचा समारोप जो आहे तो समारोपाची सभा जी आहे ती भव्य अशी होणार आहे. इंदिरा गांधी चौकातील हिंगोलीच्या ती सभा पार पडणार आहे. किरण.
अगदीच धन्यवाद दिनेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.